Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 7 मधून मनोज राजाराम गोसावी यांची उमेदवारी चर्चेत, नागरिकांचा विश्वास, सेवाभावाचा संकल्प. चाळीसगावमध्ये येत्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मध्ये एक नाव सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे मनोज राजाराम गोसावी. अत्यंत प्रेमळ, सोज्वळ, दयाळू आणि जनसंपर्कात नेहमी पुढे असलेले मनोज गोसावी हे आमदार मंगेश दादा चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी गेल्या काही वर्षांत प्रभागातील नागरिकांच्या लहान मोठ्या समस्या समजून घेत त्या मार्गी लावण्यासाठी नेहमी पुढाकार घेतला आहे. गोसावी हे अहोरात्र नागरिकांच्या सेवेत व्यस्त राहतात. कोणतीही सामाजिक, धार्मिक किंवा आपत्कालीन परिस्थिती असो, मदतीचा हात पुढे करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. त्यांचा दानशूर स्वभाव आणि समाजकार्याची ओढ यामुळे त्यांना सर्वसामान्य नागरिकांमध्ये विशेष स्थान मिळाले आहे. प्रभागातील नागरिकांचं म्हणणं आहे की मनोज भाऊ हे केवळ राजकारणासाठी नाही, तर खऱ्या अर्थाने सेवेसाठी ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वात प्रभागाचा विकास अधिक वेगाने होईल. राजकारणात स्वच्छ प्रतिमा आणि कामातून ओळख निर्माण करणारे मनोज गोसावी हे आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधून एक मजबूत दावेदार म्हणून पुढे आले आहेत. त्यांच्या उमेदवारीबद्दल प्रभागात उत्सुकता आणि आशावादाचं वातावरण निर्माण झालंय. जनतेचा विश्वास, सेवाभावी नेतृत्व या ब्रीद वाक्याने प्रेरित मनोज गोसावी यांचा जनसंपर्क मोहिमेला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.